दोन वर्षांपूर्वी झालेल्या वादाचा वचपा काढण्यासाठी एका सव्वीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करीत त्याची निर्घृण हत्या केली. ही घटना शहरातील लोहारा परिसरात असलेल्या पंचशील नगरात घडली. जय विजय पाटील असे मृतकाचे नाव आहे, तर दिगंबर उर्फ दीक्षित हिरणवाडे असे मारेकऱ्याचे नाव आहे. गेल्या दोन वर्षांपूर्वी बॅनर फाडण्याच्या कारणावरून जय पाटील याने दिगंबर याच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. यामध्ये दिगंबर जखमी झाला. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद होते. याच वादाचा वचपा काढण्यासाठी मंगळवारी दुपारी दिगंबर याने जय याच्यावर लोहारा परिसरातील पंचशील नगर परिसरात धारदार शस्त्राने वार करीत गंभीररित्या जखमी केले. ही बाब कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच जय याला तातडीने शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेने एकच खळबळ उडाली असून घटनेचे गांभीर्य लक्षात घेता उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, लोहारा ठाणेदार यशोधरा मुनेश्वर यांच्या एलसीबी पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा करून मारेकऱ्याची शोध मोहीम सुरू केली. या प्रकरणी वीरू विजय पाटील राहणार पंचशील नगर यांनी दिलेल्या तक्रारीवरून लोहारा पोलिसांनी दिगंबर उर्फ दीक्षित यांच्यासह त्याच्या इतर साथीदारावर गुन्हे नोंद केले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास लोहारा ठाणेदार यशोधरा मुनेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे.